तुम्ही शेतीनिष्ठ शेतकरी हा पुरस्कार जो तुम्हाला दिला त्या कंपनीनं, तर ज्या तुमच्या उत्कृष्ट शेतीमधल्या प्रयोगासाठी.
हा. मग त्याच्यामुळे शिक्षण शिकून नोकरी न वळता मी शेतीकडे वळलो डायरेक्ट. त्याच्यानंतर हे बघा, इथून हे 2.5 ते 3 फुटावर पहिला कट झाला, त्याच्यानंतर हा दुसरा कट झाला. काही फांद्या याला 3 कट बसती, ज्या वर सरळ झाला त्याला 3 कट त्याला घ्यावं लागतं. शेंडा स्टॉपिंग कट म्हणजे काय, असा शेंडा धरायचा, पोषण बंद म्हणजे कॉईल बनतीच आहे. ज्यावेळेस ती खाली टेकती ती कॉईल बनती, मार्केटला चालत नाही ती.
कॉईल बनते, चालत. ते जे गवत आहे तर ह्या गवताचं तुम्ही खतामध्ये रूपांतर करता का?
हा, ऑटोमॅटिकली होतं साहेब. आता हे वाळलं ना, आता याला उचलायचं नाही, बाहेर काढायचं नाही, इथंच कुजू द्यायचं याला.
काढायचं. खूप
आता उन्हाळ्यामध्ये पाणी बाष्पीभवन होऊन म्हणजे आच्छादन म्हणून काम होतं आणि बारिश मध्ये तेच कुजलं की पुन्हा सेंद्रिय खत म्हणून तेच तिथं काम करतं.
भारतामध्ये वेगवेगळ्या शहरात गेलं आणि भारताच्या बाहेर पण गेलं, कुठे कुठे गेलं?
हा, हो. चेन्नई सगळ्यात जास्त माल एक 4-5 वर्ष नॉन स्टॉप माल चेन्नईलाच गेला. त्याच्यानंतर काठमांडूला माल गेला.
बर,
बऱ्याच व्यापाऱ्याने तो दुबईला इकडे तिकडे बाहेर पण एक्सपोर्ट केला माल.
म्हणजे दुबईला गेला, काठमांडूला गेला, नेपाळमध्ये गेला.
हो
तुमच्या शेवग्याला फुलं येण्यासाठी तुम्ही निप्रास कंपनीचं औषध
हो, फवारलं मी ते. फुलं एकदम संख्या वाढली फुलाची त्यांनी.
18 टनापर्यंत तुम्ही एकराला साधारणतः त्याचं उत्पन्न निघेल, बरोबर.
हा, हो.
आणि तुमचा अंदाज आहे की तो रेट हा साधारणतः 60 ते 70 किंवा याच्या पुढे असावा
हा, पुढे असावा किंवा समजा एक मार्केट 50च्या आत तरी नाही येणार असं मला वाटतं.
तुमच्या आतमध्ये.
हो.